मूर्तिजापूर तालुक्यातील माणा गावात दारूधुंद अवस्थेत गोंधळ घालणाऱ्या 10 जणांना पोलिसांनी अटक केली. त्यांच्यापैकी एका व्यक्तीची पत्नी थेट पोलीस स्टेशनवर आली आणि पती परमेश्वरला सर्वांसमोर दारू न पिण्याचे आश्वासन दिले. अकोल्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील माणा ग्रामपंचायतीच्या हद्दीत 28 जून रोजी रात्री 9 वाजता घडलेली घटना सध्या गावकऱ्यांच्या चर्चेचा विषय बनली आहे. गावातील बाजारपेठ भरलेल्या वेळी दारूच्या नशेत धुंद झालेल्या आणि गोंधळ घालणाऱ्या 10 जणांना पोलिसांनी चोख चाप दिला आहे. सदर कारवाई ठाणेदार सुरज सुरवसे आणि पोलीस उपनिरीक्षक गणेश महाजन यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. सार्वजनिक ठिकाणी दारू पिऊन त्रासदायक वर्तन करणाऱ्या या सर्वांना कलम 110, 117 अंतर्गत अटक करून समज देण्यात आली. अजय कोकणे, गजानन बावणे, नरेंद्र चक्रे, अजय आठवले, रवींद्र वानखडे, अंकुश टाक, विनोद इंगळे, चांदखा महबूब खा, मंगेश गवई आणि अविनाश कोकणे अशी या दारुड्यांची नावे आहेत. या सगळ्यात विशेष लक्ष वेधलं ते एका महिलेने, जी आपला पती परमेश्वर असल्याचं म्हणत थेट पोलीस स्टेशनला पोहोचली. तिने नवऱ्याला सर्वांसमोर फटकारत पुन्हा दारू न पिण्याचे आश्वासन घेतले. आता मी कधीच दारू पिणार नाही असं त्या पतीने सांगत दारुड्या परमेश्वरांचा नाट्यमय शेवट झाला. या कारवाईमुळे माना गावात पोलिसांचा वचक वाढल्याचे दिसत आहे. स्थानिक पोलिसांच्या या कठोर पावलाचे स्वागत केले असून भविष्यातील अशा विकृतींना रोखण्यास ही कृती प्रभावी ठरणार असल्याचे बोलले जात आहे.